अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखादुखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. माऊली म्हणतात, जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, तो म्हणजे प्रयत्न. पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे, उशिरा जाग होणाऱ्यांचे नशिबी दोन्ही नसतात. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारी असावी लागते. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. भक्तांनो, काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जातात. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. सामर्थ्य हे सांगण्याची अथवा पाहण्याची वस्तू नसून वेळ आल्यावर करून दाखवायची गोष्ट आहे. आपल्यावर जीव असणारी माणसंही प्रत्येक परिस्थितीत कायम आपल्या सोबत असतात. बाकीची फक्त गर्दी असते वाटसरूंची. छोट्या छोट्या गोष्टीतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन समाधानी असलं पाहिजे. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो, लक्षात असू द्या. चांगल्या काळात हात धरणे म्हणजे मैत्री नव्हे, वाईट काळात देखील हात न सोडणे म्हणजेच मैत्री असते. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागणार नाही. केवळ शरीराने जगणाऱ्या माणसाच्या गरजा निव्वळ शारीरिक असतात, पण मन नावाची ठिणगी आहे ती खात्याने माणसाच्या शोभात असते. लक्षात असू द्या. कडू आहे पण सत्य आहे. स्वतःच्या मनातली भीती ही माणसाला यशस्वी बनत नाही. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्याला कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. कोणावर नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचे महत्त्व कमी करा. माणसाने कधीही तयारीतच राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगता येत नाही. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणी नाही ज्याला सगळे लोक चांगलेच बोलतात. आयुष्यातले वाईट क्षण कडू औषधासारखे गिळून टाकावेत आणि चांगले क्षण चॉकलेटसारखे चघळून एन्जॉय करावेत. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आपल्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी एक एक करून काढायला सुरुवात केली की चांगल्या गोष्टीसाठी जागा तयार होते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, एखाद्याला कळू न देता त्याच्या चुका सुधारणं म्हणजे खरा समजूतदारपणा असतो. एक मनशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची परिस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि यामुळे चांगल्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. ऐरणीच्या देवा तुला अपमानाचे उत्तर एवढे नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. पारखून घेतलं तर कोणी आपलं नसतं, समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. पेज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. यश हे सोपे कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, यमधर्माने धर्माला विचारलं होतं, तुला जास्त कधी हसायला येतं? तेव्हा धर्माने सांगितलं होतं, चार माणसं जेव्हा तिरडीवरच्या माणसाची भूमिका आपल्यालाही करायची आहे हे विसरतात तेव्हा मला मनसोक्त हसायला येतं. जगातील सर्वात शांत आणि सुंदर शब्द म्हणजे स्माईल, कारण ती आपल्या नेहमीच ओठावर पाहिजेच. सगळंच सोपं होऊन जातं जेव्हा आपण आपल्या स्वप्नांशी प्रामाणिक असतो. सुंदर दिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. लक्षात असू द्या, कासवाच्या गतीने का होईना पण रोज तुम्ही थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर आपल्या सोबतच राहतात. भक्तांनो, काळजी आहे असं दाखवणे आणि खरोखरच काळजी असणे यात देखील खूप मोठा फरक असतो.
पेरतो तसंच उगवतं, पण उगवेल किडणार नाही याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. आयुष्य असं कसंच असावं? आयुष्य थोडंच असावं, पण माणसाला ओढ लावणारं असावं. थोडं जगावं, पण जन्मोजन्मीचं प्रेम मिळावं. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी, स्वार्थातच मन नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, जगून घे अजून, मी येईन नंतर. बस इतकंच असावं. काही नाही ह्या वाक्यामध्ये खूप काही दडलेलं असतं. बोलणाऱ्याला कदाचित ते सांगायचं असतं, पण ऐकणाऱ्याला ते बरंच काही सांगून जातं. स्पष्ट बोला, पण ते असे बोला की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत व तुमचे असलेले नाते नष्ट होणार नाहीत. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. हक्क गाजवण्याअगोदर त्या नाताची कर्तव्ये पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. जी माणसं आपल्या छोट्या छोट्या गोष्टीवर रागावत असतात ना, तीच लोक आपली मनापासून काळजी करत असतात. तुमची इमेज कितीही चांगली बनण्याचा प्रयत्न केला तरी क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लिअरिटीवर अवलंबून असते. माऊली म्हणतात, प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून तुमची पात्रता कधीच ठरत नसते. निर्णय चुकला म्हणून माणूस वाईट नसतो. संवाद तुटल्यावर दोन रुळासारखा माणसांचा प्रवास चालतोय. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. ती कमवावी व मिळवावीच लागते. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर वाईट आहे. मग त्याला सुंदर म्हणण्यात सांगा काय वाईट आहे? जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत घेते आणि दुःख कन्फ्यूज होऊन जातं. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं तुझं चांगलंच होईल. स्वामी भक्तांनो, भाषा ही संवादाचे महत्त्वाचे माध्यम आहे. व्यक्ती बोलताना शब्द कोणते वापरतो यावरून सुद्धा माणसाचा सुसंस्कृतपणा, वैचारिक व शैक्षणिक पातळी तसेच सामाजिक दर्जा याविषयी देखील माहिती मिळू शकते. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. येणाऱ्या कोणालाही बदलायचा खाटाटोप माणसाने पडू नये. असहाय्य झालं तरी अल्पित व्हावं, उपदेश होऊ नये.
आयुष्यात एक क्षण भाळण्याच्या उरलेले सगळे सांभाळण्याचे असते. माझा स्वभाव असा आहे की जरी मी कोणाला थोडं जरी दुखावलं तरी दिवसभर मी तेच विचार करत बसते की मला असं नको बोलायला हवं होतं. स्वामी भक्तांनो, कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी. हक्काची किंवा महत्त्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. खणखणीत आवाजातलं मागे रेंगाळणारे दिलखुलास हसणं, या हसण्यातच भूतकाळातील एकाही क्षणाबद्दल पश्चाताप नसल्याची गवाह आहे आणि भूतकाळाला आव्हाने आहे की भक्ता, जर पुन्हा जगण्याची संधी दिलीस तर पुन्हा अशीच बेवफी करीत असंच जगेत. प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात. एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसत असतो आणि जगणारा पाहावा लागतो, तेही डोकावून. बोलणं तर सर्वांना येतं, पण केव्हा काय बोलायचं हे खूप कमी लोकांना जमतं. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. एखादी व्यक्ती तुम्हाला खूप चांगली वाटली तर तुम्ही त्यापेक्षा चांगले आहात, कारण दुसऱ्यातला चांगलेपणा पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे आणि दुसऱ्याला चांगलं म्हणण्याचा मोठेपणा तुमच्यामध्ये हे देखील आहे. स्वामी भक्तांनो, काही नाती जोडली जातात, काही जोडावी लागतात, काही जपावी लागतात, तर काही आपोआप जवळी जातात. यालाच तर माणसातलं प्रेम म्हणतात. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. लक्षात असू द्या. माणसांच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. तुम्ही कोणासाठी कितीही करा, शेवटी लोक विसरणारच. दुसऱ्यांच्या दुःखावर हसणाऱ्या माणसाची माणुसकी केव्हाच नष्ट झालेली असते. आपण कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊच शकत नाही. माऊली म्हणतात, भिवू नका, मी तुमच्या पाठीशीच आहे. समोरच्यालाच बोलायची इच्छा नसेल तर आपण कशाला जबरदस्ती करायची माझ्यासोबत बोल म्हणून. स्वामी भक्तांनो, तुलना आणि ईर्ष्या करण्यात आपली किमती वेळ वाया घालू नका, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसेच कोणाच्या तरी मागेही असतो. लोकांनी मला विचारलं, तू खूप बदललीस. मी सहज उत्तर दिले, लोकांच्या आवडीनुसार जगणं सोडलं आहे. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो तेव्हाच माणूस वास्तव्याच्या दुनियेत समजून घेतो. श्रीकृष्णांनी खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देव तुम्हाला द्यावंच लागेल.
चुकार मन हे नेहमी बंड करत असते, कारण चांगल्या केलेल्या कामाविषयी पावती मागतो. ती नाही मिळाली तर चांगले काम परत करायला चुकारपणा करते. म्हणून तिला तळावर आणणे हे आपल्या बुद्धिमत्तेचं काम आहे. आजचा दिवस ही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. लक्षात ठेवा, माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. नात्यांमध्ये मर्यादा पाळल्या नाही तर नाती फक्त पुरतीच मर्यादित राहतात. राग सर्वात नीच भावना. ती तुमच्या प्रतिभाशक्तीला डागाळते आणि तुम्हाला चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडते. खऱ्याच्या पाठी नाही तर पुढे उभं राहायचं असतं. त्या दिशेने त्यांच्यावर सगळ्यात जास्त हल्ले होत असतात. अपयश हे संध्याकाळी विसरून जायचे असते, कारण उद्याची येणारी सकाळ ही तुम्हाला एक नवीन संधी असते यशापर्यंत पोहोचण्याची. लक्षात असू द्या, वेदना फक्त हृदयाचा आधार घेऊन समवल्या असत्या तर कदाचित कधी डोळे भरून येण्याची वेळ आलीच नसती. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. आजकाल अनोळखी माणसंसुद्धा ओळखीच्या माणसांपेक्षा जास्त वेळा भेटतात, पण ओळखीच्या माणसांना वेळ नसतो. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात. हुशार व चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत घेतात. याउलट मूर्ख माणसं आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक किंवा शत्रू मानत असतात. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात. गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी. कोणी मैत्रीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्रीण देऊन जातं. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. भक्तांनो, आजचा दिवस ही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असून उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? माऊली आपल्याला परत विचारतात. जिथं किंमत नसेल तिथं थांबणं चुकीचं आहे, मग ते कोणाचंही घर असो किंवा कोणाचंही मन. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची कल्पना करता नसते. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, आपल्या परिस्थितीवर नाही. हे शक्य आहे, अभिमान म्हणाला. हे धोकादायक आहे, अनुभव म्हणाला. याला काहीच अर्थ नाही, तर्क म्हणाला. करून तर पहा, मन म्हणाले. जिथे आपलेच आपल्याला परकेपणाची वागणूक देतात तिथे परक्याकडून तरी आपलेपणाची अपेक्षा काय करणार? आपली वाटणारी माणसंच जेव्हा आपला मेसेज वाचूनही रिप्लाय देत नाही तर बाकीच्यांकडून काय अपेक्षा करावी? अट्टहासाने जोपासलेला राग आणि वैर भावनाच माणसाला जास्त थकवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना स्वतःला थकवा कशाचा आला आहे हे आयुष्यभर उमगत नाही. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. उगवलेला प्रत्येक सूर्य तुमच्या आयुष्यात आणू दे आनंद. सूर्यप्रकाशाने उजळून निघू दे तुमचं आयुष्य. काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने ते साध्य देखील करावे. विश्वास कोणावर पण ठेवायचा नाही, कारण मिठाचा आणि साखरेचा रंग एकच असतो. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, अंतःकरणात जिद्द आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण आपलाच आहे. माऊली सांगतात, समुद्रातील तुफानीपेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलके तर होईलच आणि लढण्याची ताकद पण तुमच्यात येईल. माणूस स्वतःच्या विचाराने गप्प नाही राहत, त्यामागे मनात खूप काही लपलेलं असतं, तो कोणाला सांगूही शकत नाही. या जीवनात आपण म्हणणारे खूप लोक भेटतात, पण ते आपलेपण टिकवणारे खूप कमी असतात. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहण्याचंच योग्य आहे, कारण पूर्ण असत्यापेक्षा अर्धं सत्य जास्त घातक असतं. सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. जो आपल्यावर विश्वास करतो. खरं तर माऊली म्हणतात, कधी कधी कुठलीच प्रतिक्रिया न देणे हीच सगळ्यात चांगली प्रतिक्रिया ठरते. आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त करा. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात मात्र तुम्ही सोडू नका. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. गुलाबाचे फूल एकटेच असते. संख्येने अधिक असलेल्या काठ्यांचा त्याला कधीच मत्सर वाटत नाही. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं.
राग. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. वेदना माणसाची सहनशक्ती वाढवतात, खरं की नाही? कोणताही विचार आकाशातून पडत नाही, त्याचं नातं जीवनाशी असतं. स्वतःच्या आयुष्याशी ज्याने प्रखर सामना दिला आहे, प्रत्येक क्षणाशी ज्याने कष्ट आणि अश्रूंनी नातं जोडलेलं आहे, अशा प्रामाणिक माणसाचा साधा उद्गारसुद्धा वेदवाक्यासारखाच असतो. स्वभाव म्हणजे रंगाची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्रं ग्राहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलतात. जमवून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठेतरी मुळालाच धक्का. प्रचंड अपघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. स्वामी भक्तांनो, माणसाने थोडं मस्तीखोर पण असायला हवं. सिरियस लोक तर हॉस्पिटलमध्ये पण भेटतात. आयुष्यात एकदा इतका मोठा पाऊस पडावा की इगो सगळा वाहून जावा. आयुष्यात एकदा इतका कडक ऊन पडावं की जवळच्या सावल्यांचं महत्त्व कळावं. आयुष्यात एकदा इतकी जबरदस्त थंडी पडावी की सगळी धूप गोठून जावी. आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं, त्याला आपली काळजी वाटते आणि निष्काळजीपण दाखवायला त्याचं ऐकलं नाही की मग त्याची चिडचिड होत असते. विनाकारण चिडत नसतं कोणी कोणावर, त्यासाठी खूप प्रेम असावं लागतं. माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरच पुष्कळसं सुखदुःख अवलंबून असतं. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख करून सांगतील. लोकांचा स्वभाव कसाही असू द्या, तुमचा स्वभाव असा बनवा की तुमच्या बोलण्यानेच त्यांनाही तुमचं उदाहरण कोणाला तरी द्यावंसं वाटलं पाहिजे. स्वतःला काय हवंय ते स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. कुणाला कितीही द्या, कोणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी कमी पडतंच. माणसं कृती विसरतात, पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवतात. स्वामी भक्तांनो, प्रत्येक नवीन दिवस जीवनात बदल घडवून आणण्याची उत्तम संधी आहे. मदतीसाठी जोडले गेलेले हात प्रार्थनेसाठी जोडल्या जाणाऱ्या हातांपेक्षा श्रेष्ठ असतात. वाईट वाटून घेऊ नका. जगातल्या सगळ्याच लोकांकडे हुशारी नसते.
जेव्हा माणूस मला काय मिळेल हा विचार सोडून आपण काय देऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त कसं देऊ शकतो यावर आपलं लक्ष केंद्रित करतो, त्याला पत्ता लागण्याच्या आधीच जग त्याला त्यापेक्षा अधिक द्यायला लागतं. आपल्याशी न बोलणारे सगळेजण स्वतःच्या मर्जीने आपल्याशी बोलणं बंद करत नाहीत. काहीजण दुसऱ्या व्यक्तीचं ऐकूनसुद्धा आपल्याशी बोलणं बंद करतात. माऊली म्हणतात, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. आकाशाने मृग नक्षत्र लागल्यावर सरींचा अभिषेक करण्यासाठी कमळाचे द्रोण वापरले की जमीनही कवचकुंडल काढून देते. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट अडवली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, तुमच्या मनातील गोष्ट कोणाला सांगत जाऊ नका. इथे कागद पण थोड्या वेळात वर्तमानपत्र बनतो. तर भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.